हां
फोन नंबर आहे, त्याच्यावर
ताई पण आलेले इथे.
हां हां नमस्ते.
कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
आता बनवते बाळांनो मी मस्तपैकी वांग्याचं भरीत. लय वेगळ्या वेगळ्या पद पद पद्धतीचं राहते ते, चुलीवर भाजून बी राहते, पण आता काय त्याच्यामध्ये आळ्या वेळे निघते, त्यामुळे मी असं करते, ते आवडत नाही आपल्याला.
अच्छा, ठीक आहे. ऑइल, तेल.
हां, भाजलं चुलीवर तर ते चेंगरलं तर काय कळत नाही आपल्याला, म्हणून आपलं मी हे आमच्याकडलं हे असं वांगं कापून घेते, सगळं वरलं काढून आणि मिठानं धुवून घेते आणि ते धुतलेलं आहे दोन पाण्यानं.
हां, अच्छा
आता मी टाकणार ह्याच्यामध्ये, पहिलं वांगं टाकणार मी ह्याच्यात, कारण का फोडणीत सगळं टाकलं तर करपून जाते.
अच्छा.
हां, म्हणून मी हे असं टाकणार. हां, हे झालं. पहिला जरा मी हलवून घेते. ही हळद.
हे हळद पावडर.
आता जेच त्याची पद्धत वेगळी राहते, आमची पद्धत अशी आहे धाराशिवची. आता हे ठेसा मिरचीचा, लसूण ठेसा.
अरे
हो, सांग बनून जातात हे.
हो, माझं पाणी टाकायचं नाही याला, पाणी सुटून जाणार याला.
अजिबात नाही ना, ह्यालाच पाणी सुटणार, नुसतं ह्याला फिरवत राहायचं. हं. लेकरांना खा खायचं तर हा फोन केला.
कुठे मिळेल पुणेकरांना?
खडकवासला ख हां
खडकवासल्याला. ते पाठीमागे तुमचा नंबर आहे nine three seven double three zero five three nine seven.
हां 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 भेटून जाईल.
याच्यावर कॉन्टॅक्ट केला तर भेटून जाईल.
हां, ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट केलं ना तर भेटून जाईल.
अरे.
ते कोथिंबीर टाकली मी. आता हे तिळकुट आणि शेंगदाण्याचं कूट आहे.
हे काय शेंगदाण्याचं कूट, तिळाचं कूट.
तिळकुट तिळाचं ना, हां, तिळाचं आणि शेंगदाण्याचं.
अरे वा.
हां, आता हे शिजून जाईल ह्याच्यातच. बघा हे आता मी याच्यावर झाकण ठेवणार आहे. आता गॅस कमी करणार आहे, स्लो करणार आहे मी. झालं, आता हे होऊन जाईल. ह्या पाटामुळे ही भाकरी असं चांगली येते. हम्म. हे असेच भाकरी आमच्याकडे राहते धाराशिवला.
हां, बाकी हातानेच करता तुम्ही?
हां हां, करते असं, असं नडून बसायचं नाही, नाही भाजत.
तुम्हाला भाजत नाही का? हां.
हां, हो का असं.
अरे वांग्याचं भरीत आहे, कापून टाकले वांगी. एकदम सोपी पद्धत आणि एकदम म्हणजे कसं टेन्शन फ्री होऊन तुम्ही खाऊ शकता.
हां का हां हां
वांगं खायला जरा प्रॉब्लेम येतो जरा, पण हे कापून दिलेलं मस्त आणि वॉश पण केलेलं मस्त.
हां हां, मीठ मीठ टाकून वॉश करायचं.
हम्म. वा.